आम्ही तिघच आमचा राहणार.
तर आज आम्ही तिघच आहे. तो बायला घरी गेला. मी बोललेलो तुम्हाला.
कोणतं बोलतोय?
आदित्य गुरव ब्लॉग हा बायला आहे. तो घरी पळाला, आलेला गाडी धुवला आणि घरात पळाला. तर ठरल्याप्रमाणे तो बायल्या झालाय. तो त्यांनी ऍक्सेप्ट केला पाहिजे त्यांनी. आता तो बायल्या आहे. ऋषी आता आहेच.
अरे, काय बोलशाल तुम्ही डोलेबद्दल?
अरे डोले बद्दल कमेंट टाका तुम्ही.
डोले कोण आहे?
त्याला जायचं 10 वाजता, पण आज आम्ही 15 मिनिटात येणार होतो.
आम्ही नीट बोललो तो काम करायला गेला असेल.
आता रात्री 3 वाजेपर्यंत ऑनलाईन राहील.
आता रात्री 3 वाजेपर्यंत ऑनलाईन राहील तो.
आम्ही नीट बोललो तो काम करत असेल, पण हा पापड बोलतो तो बायले आहे.
बायलाच्या आपल्यासोबत आला गाडी धुवायला आणि घरात पळाला.
सर्कल.
सर्कलला आलो आम्ही आता.
मामा बघ आहे.
15 मिनिटाचा रोड आहे, तरी पण हा बायल्या आदित्य आता घरात गेला.
5 मिनिटाचा रोड आहे.
5 मिनिटाचा रोड आहे. सीफेस आमच्या जवळच आहे इथे.
टोमॅटो ऑफिस आलं, टोमॅटो ऑफिस
टोमॅटोचं ऑफिस आलं बघा.
ICICI bank. कुठली bank?
ICICI bank.
ICICI bank. Mixer चौकच्या बाजूला ना.
पोचलो आता सीफेसला, पण बंद केलं वाटतं सीफेस.
उद्याची तयारी करून ठेवली उद्याची.
उद्याची तयारी करून ठेवली विसर्जनाची. इथे कसं आणणार रे विसर्जनला? इथे गटराचं पाणी वाटतं.
पूर्ण प्रभावी
तो कुठचा ब्रिज आहे समोरचा?
हाजी अली.
हाजी अलीचा ब्रिज आहे.
हाजी अली नाही, टोकियोच आहे.
टोकियो.
हा.
अरे म्हणजे इकडे वरली आहे ना?
नाही, इकडे टोकियो, तिकडे बांद्रा.
हे इकडे वरली, इकडे या इथे वरली, इकडे हाजी अली.
इथे वरली, इथे हाजी अली. कसं वाटतं हाजी अलीचा ब्रिज होईल तुम्हाला?
कुत्र्यांची फाईट बघ कशी झालंय.
तो ब्रिज आहे का बोल. इथून वरली चालू होते, इथे हाजी अलीला संपते.
हा इकडून वरलीला चालू, वरली इकडून चालू होते आणि इकडे संपतो. काय हाजी अली.
हा दर्गा.
इकडेच कसा आले.
तर आदित्य गुरुवाला फोन लावूया आपण, बघूया काय करतोय.
हा त्याला फोन लाव, फोन लाव तिला.
राहून दे, सोड नाही तू स्नॅप टाक त्याला.
तू बोल काय रे बायला काय करतोय?
ब्लॉग मध्ये
ब्लॉग मध्ये घेतो तुला. आज बायल्या ठरलायस ना? बायल्या एक्सेप्ट करतोयस ना? बायल्या बनलास ते. सीफेसला आलोय आम्ही. परवा काय ठरलेलं? उद्या नाही, आज आम्ही आजच बोललेलो तुला, बोललेलो पण चल चल.
तू बायला बनला.
तू बायला बनलास ना?
तू गुडचा तुझ्याकडे ठेव.
हा, बायला बनलास ना? बायले आहेस ना? पूर्ण नाही दाखवलं रे.
जाऊ शकतो, जा जाऊ ना.
नको, उद्या विसर्जन आहे.
चलो.
पोलीस आले तर बांबू मारतील.
असं टाकू नको याच्यात आले किंवा ते असं बोलू नको, जमा करतील तुला.
नाही करणार.
तुझं सीधा बोलेन घेऊन जा बाहेर.
मी इकडचा भाई आहे.
पाहिजे समजेल तुला ते.
भाई. जाऊया घरी. थांबायचं. सिद्धू आला काय? सिद्धू आला वाटत कार घेऊन. नाही, सिद्धू आता नाही. तर आम्ही घरी चाललेलो. तुम्ही ऐकलंच असेल ब्लॉग मध्ये की तो त्याला कॉल केलेला, त्याला बोललो बायले आहेस तू वगैरे बोललो, तर त्याला सहन नाही झालं, तर तो यायला निघालेला. आम्ही त्याला बोललो बायले आता घरातच राहा, येऊ नको, आम्ही चाललो घरी. हा बघा परत बायकांसारखी गाडी चालवतो. हा हा
हा हा काय हा.
हा हा. तर ऋषादा पण, ऋषादा तर भाई फोनच नाही उचलला. त्यांनी फोन तरी उचलला, त्यांनी फोनच नाही उचलला.
देवी दाखव.
देवी
इराणी कंपाऊंड.
इराणी कंपाऊंड नवरात्र उत्सव मंडळ.
सिद्धूच्या बाईकवर बसून तू व्हिडिओ काढली पाहिजे.
अरे भाई कसली डेंजर गाडी चालवत होता.
मग खतरनाक व्हिडिओ आली असती भाई. R15 वर,
अरे मला वाटलं माझा फोन पडला बिडला की काय.
R15 वर बसलं, R13 R3 वर बसलेला.
R3 वर बसलेलो.
मग नशीब लागतं बसायला.
हे सिद्धिविनायक मंदिर.
R3 वर बसायला नशीब लागतं, समजलं काय?
हा.
त्याला सांग, मग डिस्काउंट भेटतो इथे.
कुठे आहे क्लास? कुठे
हा काय कॉर्नरला.
कुठे
हा काय बघ, हा बघ,
टोमॅटोचा क्लास कुठे आहे?
हा काय बघ.
जा गुरुकुल असा टोमॅटोचा क्लास आहे. ह्याचं नाव घेतलं की फ्री मध्ये भेटणार तुम्हाला ऍडमिशन, पण घेऊ नका, क्लास सोडून गेला तो. <laughs> इथे पण देवी आहे ना, तिकडची देवी दाखवली काल.
गरबा.
आज गरबा आहे.
आपण बोल याच्याशी.
तर मित्रांनो आम्हाला डोलेचा कॉल आलाय परत. मी दाखवतो, डोलेचा कॉल आलाय परत. हा बोले बोल पाहिलं दाखवतो ना तुला ब्लॉग बघ माझा, बस काय ब्लॉग बघ माझा, नंतर दाखवेल सयानी रोड का कुठे गेलेलो.
पाहिल्या.
आलो आम्ही आता, सिग्नल आहे आपला. हा तर मित्रांनो, बायल्या बाहेर उभा आहे, तर लवकर या लवकर या बोलतो.
दोघांचे.
नाही, नवीन फोन आहे.
तर भावांनो, इथं तोंड बघा, फुल उदास केली आहे, फुल उदास केले आहे. काय लय हो मी. तर जाऊ दे भावांनो, लय उदास झाली याची.
काय पण
तोंड बघा ना तुम्ही त्याचा, तोंड बघा तुम्ही, तोंड बघा, तोंड बघा त्याचा.
त्याला एडिट कोण करून देणार? नंतर थंबनेल बघा कोण टाकणार आहे, मग समजेल.
तोंड. ब्लॉग इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.
हे थांब, एंड बिंड काय नाही काम. मी निघालेलो, तुम्हाला फोन केलेला, मी येतोय निघतोय.
हा
हा बोला आम्ही निघतोय परत रिटर्न. मग मी काय करू?
हा मग तुला तू बोलवला तेव्हा काय का त्या बोगद्यातून पळाला माहितीये त्याला, गाडी पाठी घेतली,
तू बोला पाहिला, पण मी निघालो ना. तुम्ही काय ऐका, वरली सीफेसला बोललो, प्रभादेवीच्या बीचवर गेलेले. हा वरली सीफेस पापडच्या बीच आहे काय आपल्याकडे?
बीच बीच बीचवर गेलो ना. काय उद्या मीटिंग आहे आपली अजिंक्य तारा दीपोत्सव मंडळाच्या दिवाळीचं मीटिंग आहे.
बोर्ड लिहिलाय ना, वाच वाच.
सालाबादप्रमाणे यावर्षी दीपोत्सव साजरा करण्याचे
किती वर्ष ते बोल, परत बोल,
यावर्षी आमच्या मंडळाचे किती वर्ष आहे ते सांग.
परत बोल, किती वर्ष आहे?
ते तिथे लिहिलं 1975.
हा मग बोल,
मग
मग
बोल
किती झाले
बोल आता,
बोल, किती आले
बोल ना
बोल ना. 1975 मध्ये किती आले
76 होणार मग.
मग बोल.
बोल मग, मग बोल. नाही मी खोटं, मी खोटं.
काय पण 75 बोलतोय.
नाही
बोल आता, मंडळाचं किती वर्ष?
75 बरोबर आहे.
नाही 76 कसं, यावर्षी नवीन वर्ष आहे ना.
यावर्षी? किती आहे?
नाही 75 वरच आहे.
नक्की तुझा डिसाईड कर.
75 वर्ष आहे. आपण किती वर्ष साजरा करणार आहे यावेळी?
51.
अरे
अरे तुझ्या तोंडात आणला राव.
तिथे काय लिहिलंय?
तिकडे काय लिहिलंय? इकडे काय लिहिलंय?
अरे हे कधीचा हे कधीचं लावलंय माहितीये का?
कधी
2-3 वर्ष पुराणा आहे ते.
हा मग किती होणार? मग 51 कसे होणार?
मग किती होणार?
51 वर्ष झालं ना आता
76 व्हायला जाणार. अरे कसलं ते तर सांग.
दिवाळीचा.
अरे बोलतोय 76 वर्ष तरी काय होत आपल्या.
51 वर्ष. 76 वर्ष आहे ना. 51 51 करतोय कधीपासून.
51 चालू आहे ना.
अरे झालं कधी ते?
मग असं काय राजूकाका झालंय?
सांगा जरा कधीपासून 51.
राजू काकांचं वय विचार.
अरे बाबा ते दिवाळीला झालं फक्त मंडळ.
गेल्या वर्षी 50वं वर्ष झालं.
अरे मंडळाचं बोलतोय.
काय बोलू रे याला.
अरे मंडळाचा 50 आलं.
पण हा अर्धा वर्ष गावी होता
स्थापना काय आलं? स्थापना
मग
मंडळाचा नाही, दिवाळीचा झालाय.
म्हणून.
जन्मभूमी आधीपासूनच आहे.
हा अर्धा वर्ष गावी होता.
झालं.
कोण काय गावी बिवी नव्हतो.
हा अर्धा वर्ष गावी होता म्हणून याला काय माहिती नाही. मग बोल.
अरे मग तू कधी आला जन्माला?
22/9/2008.
हा मग राजूकाका जन्म कधी आहे?
मग
अरे किती लिहिले? 1975 लिहिलं, म्हणजे कधीची स्थापना आहे? कधी स्थापना म्हणजे?
अभि हत्ती आहे.
अरे मग अरे तू चालू ठेव ना ब्लॉग.
चालू आहे.
बोल, चल चालू कर. तुझ्या ऑडियन्स तुला बघायला येत आहे.
ऑडियन्स आले इकडे आमच्याकडे.
हे बघा, इथे ऑडियन्स आले बघायला तरी आला.
बोल.
अरे अरे बोल.
तर उद्या मीटिंग आहे आमची अजिंक्य तारा दीपोत्सव मंडळ. तर 76वं वर्ष आहे,
खालचं बघ, खालचं वाच ते. अरे ते हा, मग
76वं वर्ष आहे.
हा, कालच.
खालचं वाच ना. क्षेत्र.
खालची काय कला, ज्ञान, संस्कृती.
हा, इथे काय काय होतं कलामध्ये? कलेमध्ये काय काय होतं ते सांग. अरे कलेमध्ये काय होतं आपल्या इकडे?
हा मग.
जरा ए, याला जरा शांत कर रे.
कला कसली असते, वेशभूषा वगैरे सांग.
नाही नाही, काय काय होतं सांग.
सगळ्या स्पर्धा असतात, वेशभूषा, डान्स,
आणि ज्ञान मध्ये काय येतं?
वक्तृत्व स्पर्धा आहे,
वक्तृत्व.
स्मरणशक्ती कधी यावर्षी झाली तरी एका.
स्मरणशक्ती.
अरे वाच ना.
चल वाच वाच, बोर्ड वाच.
सालाबादप्रमाणे यावर्षी दीपोत्सव साजरा करण्याचे मंडळाने ठरवले आहे. तरी मंडळांची सभा दिनांक 2/10/25 रोजी रात्री 10 वाजता ठेवण्यात आली आहे. तरी सर्व रहिवाशांनी वेळेत व्यासपीठावर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अजिंक्य तारा दीपोत्सव मंडळ दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर खरं तर 51 वर्ष आहे यांनी.
आता उद्या
ए
ये व्हिडिओ AI द्वारा बनाई गई है.
गाडी काढजा बाई, पोरांना बोलवत्या.
भाई पोरं बिरं बोलव नको ये. बघ,
हे जरा झूम कर. आमंत्रण हॉटेल.
आमंत्रण हॉटेलचा मालिक.
तर खाली काय नाही घातलं याने, हिने खाली काय नाही घातलंय.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.